शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी रयत क्रांती संघटनेचे एक दिवसीय धरणे आंदोलन. कार्यक्षम जिल्हाध्यक्ष मधुकर एकनाथ जाधव यांच्या नेतृत्वाखाली गावगावचे शेतकरी बसले धरणे आंदोलनाला. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी व त्यांच्या विरुद्ध होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी वेळ प्रसंगी रक्त व घाम सांडणारी शेतकऱ्यांची सर्वात आवडती संघटना म्हणजे रयत क्रांती संघटना. रयत क्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संस्थापक सदाभाऊ खोत यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार कोरेगाव उपविभागीय कार्यालयाबाहेर कार्यक्षम जिल्हाध्यक्ष मधुकर एकनाथराव जाधव यांनी शेतकऱ्यांची संपूर्ण पीक कर्जमाफी व्हावी, सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार रुपये भाव मिळावा, कांद्याला प्रति क्विंटल चार हजार रुपये भाव मिळावा व ज्या कारखान्यांनी एफ आर पीची रक्कम दिली नाही त्या संबंधित कारखान्यावर गुन्हे दाखल करावे आदी मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन केले. त्यांच्याबरोबर कोरेगाव शहर व तालुक्यातील अनेक गावातील शेतकरी धरणे आंदोलनात सहभागी झाले. आंदोलनावेळी माध्यमांशी बोलताना मधुकरराव जाधव म्हणाले की, राज्य सरकारने दिलेल्या वचननामात शब्द जो दिला होता तो अजून पूर्ण केला नाही, त्यामुळे आम्हाला राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी हे एकदिवसीय धरणे आंदोलन करावे लागत आहे. राज्य सरकारने लवकरच शेतकरी हिताच्या व आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा भविष्यकाळात उग्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल, असा इशाराही त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना दिला.
माननीय सदाभाऊ खोत साहेब यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आम्ही आज पूर्ण राज्यभर शेतकरी संपूर्ण कर्जमाफी व सोयाबीनला सहा हजार रुपये हमी भाव व कांद्याला प्रति क्विंटल चार हजार रुपये अनुदान मिळाले पाहिजे. तर ह्या मागण्या आम्ही घेऊन जे तुम्ही जाहीरनामा जे सरकारने सादर केला होता इलेक्शन पिरियडमध्ये त्याची पूर्तता करावी या आम्ही सरकारला जाणून देण्यासाठी शेतकऱ्यांसाठी धरणे आंदोलन आम्ही आज एक दिवसीय पूर्ण राज्यभर होत. ह्याचे जर मागण्या मान्य नाही झाल्या तर पेक्षा उपाच्या आंदोलनाच्या काही तयारीत आम्ही तो सरकारला आम्ही सांगू इच्छितो. तरी ह्या मागण्या मान्य व्हाव्यात ही या पूर्णपणे हीच विनंती. आणि गोष्ट उसाला जी एफ आर पीची रक्कम त्या दिवसाच्या आत देणे बंधनकारक असताना जर कुठलाही का कायदा पायदळी तुडवत आहे त्वरित त्यांच्यावर काय कायद्याने गुन्हे दाखल करावे ही एक विनंती आम्ही पुढे मान्य करत आहोत. विजेचा प्रश्न असेल विजेचा प्रश्न असेल तर शेतकरी ज्या वेळेला मागणी आहे विजेची मागणी वाढत असताना पहिल्यांदा लोड शेडिंग ह्या शेतकऱ्यांच्या शेती पंपालाच हे करत आहात, ती तुम्ही शहरी भागाला किंवा तुमचं काय असेल एम I D C एरियाला त्यांना पण तुम्ही हे केलं पाहिजे, लोड शेडिंग दिलं पाहिजे. शेतकऱ्यालाच लोड शेडिंग का, आमच्या आमच्यावरच अन्याय का, ही एक मागणी आम्ही शेत शेतकऱ्याच्या वतीने सरकारला करत आहोत.
एवढंच.
बोला.
सरकारनं इलेक्शनच्या कालावधीमध्ये जे वचननामा दिलेला होता, त्या वचननाम्यामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी जे काय निर्णय घेतले जातील ते शेतकऱ्यांच्या फायद्याचे घेतले जातील. पण आज एक वर्ष होऊन गेले, आज सरकारनं कुठल्याही शेतकऱ्यांच्या दृष्टीने चांगला निर्णय घेतलेला नाही. कांद्यालाही भाव नाही, सोयाबीनला भाव मिळत नाही आणि शेतकऱ्यांना पू संपूर्ण कर्जमाफी देण्याचा जो एक वचननामा दिला होता, त्या वचननाम्याची कुठल्याही गोष्टीची पूर्तता केलेली नाही. आणि ह्या सरकारनं शेतकऱ्यांचे आज शेतकऱ्यांवर येणारे नैसर्गिक आपत्ती असेल, योग्य हमी भाव नाही कुठल्याही पिकाला, तर ह्यासाठी शेतकऱ्यांची फार वाताहत होत चाललेली आहे. आणि शेतकऱ्यांना चांगले दिवस येण्यासाठी किंवा शेतकऱ्यांना तुम्ही जे दिलेलं वचन पूर्ती करण्यासाठी शेतकऱ्यांना तुम्ही शंभर टक्के शेतकऱ्यांचा आदर ठेवून शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव दिला पाहिजे. एवढीच रयत क्रांतीच्या वतीने आज सरकारला विनंती आहे आणि सरकारने ही विनंती मान्य करावी आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी आणि मालाला हमी भाव द्यावे, एवढीच विनंती आहे सरकार.